तर नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर बघा, आज आहे बैलपोळा आणि बैलपोळ्याच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर आता आम्ही वाट बघतो आपल्या बैलाची. तर बैल यायची आहे आणि बघा आता बैलासाठी सगळं असं तयार. हे बघा बैलासाठी नैवेद्य, हे बघा पुरणपोळी आहे, वडे आहे, त्याच्यानंतर ते पाच प्रकारची भाजी आहे आमची, अलवंग्याची भाजी आहे, वरण भात, कढी, धुप्याची वडी आहे. तर बघा आता, आणि दिवा हा लावायचा आहे. दिवा या दिवा म्हणजे यासाठी लावायचा आहे कारण बैल आता येते की मग येते माहीत नाही, त्यासाठी मग आता वाट बघत आहोत आम्ही. आणि व्हिडिओ पूर्ण बघा. इकडे ये नाही काय इकडे
थांब, पकडून घेतो. थांबायची तशी होऊ.
हो या ना, या ना तर.
तिथून व्हिडिओ काढत आणाचा.
असं कर, असं असं असे असे करते तो, म्हणून तुम्ही हो तिकडे आण.
हो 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 चालू चालू.
हो.
तू पकडणार रे पूजेचा.
घे घे पकडतो व्हिडिओ. पूर्ण बैल दिसले पाहिजे.
असे कर असं.
पाणी आणजा घरावर, तिथं पाणी आहे का खुर्चीवर ठेवू. इथे येईल.
नाही येत नाही.
टाकाई माळ दे ना, टाकून तरी पायावर टाकते ना.
ओय गेली.
टाक काही पायावर टाकते, तिकडून सगळ्या बैला टाकते.
इकडून ये, इथं असं काढत नाही ना.
हां,
काय काढ.
धन्यवाद.
मोठ्या मालकाची.
गुलाब बाबाची आहे ते दुसरी उद्या.
आलते का जोडी घराकडं?
नाही.
हा येतो बा आता मी दहा पंधरा मिनिटात. दहा पंधरा मिनिटात येतो बाय. वहिनी काढून ठेव ना हजार रुपये बाहेर.
तुम्ही तुम्ही नाही करत पूजा?
येतो बा.
कर ते कर.
मग आला ना आण तर
लवकर घे ना.
हो येतो येतो.
करा इथंच करा तेवढे आता.
हे बाबाच्या घराकडे आलो, बाबाच्या घराकडून येतो बा.
येतच ना.
इथून काढ, तिथं उभं राह.
नाही तिकडं कुठं तेवढ्या दूर जात बसते का तेवढ्या रात्री? आता जात येते बारा वाजून जाईल, मग जेवायचं का? मालकीन वाटला पाहिजे का जेवायसाठी?
आण आण मग आलो. आणतो. बैल आले पाहिजे झालं.
मालक का म्हणे जास्त कुठं हिंडून लागल नको.
हम्म. घे ना.
पाय हळूच.
नमस्कार कर.
चालता का त्यातून चारा.
हो दे
बस.
तेच खाते, तेच.
हे हे एक चारा
ठेव ठेव त्याच्यात.
ते त्याला चालत्या दुसऱ्या बैलाला.
त्याच्यात हे
काय होत ना, पुन्हा यायला खाल्लं तरी काय नाही. ते एक पहिले हे खायला पाहिजे, ते नाही खायला पाहिजे.
काय होत ना. ठेवून द्यायची खाली, खाली ठेवून द्या ना.
खाली खाली ठेवून द्या.
हे टाकून द्यायचे त्याच्यात.
जय शंकरा पार्वती हर बरा हर महादेव.
हर हर महादेव.
यापती रामचंद्र की जय.
कुठे गेले?
बाबाचा आवाज नाही निघत आज.
गुढी गेली ना आपली.
हा हे भेताय काय आहे? वियान वियान भेताय. थांबा थांबा, हात नको ते दिव्याला भेते. <laughs> पाया लागली का स्वरा? पाया काऊन नाही लागत का? काऊन? तर बघा आता आमची पूजा झाली आहे. जा पाया लागून घे. तर बघा मंडळी आता बैल आले होते, पूजा सुद्धा झाली. तर आता असं वाटलं नव्हतं लवकर येईल म्हणून, पण लवकरच आले. तर चला आता आता जेवण करून घेऊया आणि जेवणात काय काय बेत आहे तर बघूया आज पोळ्यानिमित्त. तर बघा मंडळी आता गरम गरम पुरणाच्या पोळ्या तयार झाल्या आहेत. तर आमच्याकडे कसं विदर्भामध्ये नाही, ऑल महाराष्ट्रातच, पूर्ण महाराष्ट्रात बैलपोळा सण हा खूप मोठ्या प्रमाणात साजरा होतो आणि शेतकऱ्याचा सगळ्यात मोठा सण दिवाळीपेक्षाही जास्त असा हा बैलपोळ्याचा सण आहे. आणि तिथे त्यासाठी बनवले आहे आपण पुरणाच्या पोळ्या. आणि हे बघा या पुरणाच्या पोळ्या. आणि हे बघा आता इथे अशा आपल्याला वाढून घ्यायच्या आहे या पुरणाच्या पोळ्या. आणि आजच्या दिवशी पत्राईमध्ये जेवण करावं लागते आपल्याला. तर बघा मंडळी आता आम्ही जेवण करायला बसलो आहोत आणि स्वराचे पप्पा व्हिडिओ काढतात, त्याच्यामुळे ते तुम्हाला दिसणार नाही, कारण व्हिडिओ काढायसाठी कोणीच नाही. तर हे बघा आता आम्ही इथे बसलो आहोत. आजी सुद्धा तिकडे बसली आहे, स्वराची ते दाखवते. तर बघा तर त्या सुद्धा तिकडे बसल्या आहे. तर हे बघा हे आहे लाकीचे डाळीचे वडे, आपल्या शेतातलीच डाळ आहे. आणि हे आहे पुरणाच्या पोळ्या.
दिस. हां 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 बस बस बस. घे.
तर हे बघा आता ही कढी सुद्धा आहे. खरंच दिसणार आहे का तुम्ही सांगा बरं तिथून, आणि झूम तुम्हाला करता येत नाही.
झूम केलं तर तो डोकं कट्टी आहे.
तर माझं तो डोकं नको दाखवा, कढी दाखवा, फक्त जेवण दाखवा आता सध्या.
हम्म.
तर ही बघा, ही बघा ही दह्याची कढी. हे बघा कढी आहे ही दह्याची आणि हा आहे भात. त्याच्यानंतर ही आहे आमची आलू वांग्याची भाजी. आणि ही हे हे भाजी माहिती आहे का कशाची आहे मंडळी? तर ही भाजी माहिती आहे का कशाची आहे? बैलासाठी आपण ब-, बनवली आहे खास ही भाजी. पाच प्रकारचं याच्यामध्ये साहित्य आहे आणि त्याची भाजी बनवली आहे. आमच्याकडे प्रथा आहे ही, तर आजच्या दिवशी ही भाजी बनवली जाते. आणि सोबतच धोप्याची वडी, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे धोप्याची वडी. पोळ्यालाही आपल्या बैलाला नैवेद्य ह्या धोप्याच्या वडीचा दिला जातो. तर हे बघा ही आहे धोप्याची वडी, बघा जाऊन. तर बघा मंडळी आता हे बघा हे ताट असं सजवून घेतलं आहे आणि याच्यावर पुरणाच्या पोळीवर तुपाची धार अशी सोडायची आहे. हे बघा हम्म.
खूप छान बनवलेली आहे.
<laughs> खूप छान बनवलेली आहे. म्हणजे पुरणाची पोळी गोडच असते, त्याच्यामुळे चांगलीच लागते आणि पुरणाची पोळी स्वराच्या एकदम आवडते. तर बघा मंडळी, आता आपली पुरणाची पोळी खाणं सुरू आहे. तर आता मी करणार आहे पुन्हा पोळ्या गरम गरम आणि इकडे यांनी सगळे जेवणार आहे. तर आजीसुद्धा बघा, स्वराची आजीसुद्धा जेवण करायला इथं बसली आहे.
चेहरा नाही.
तर तर बघा आता हे यांनी ताट, यांचं ताट असं केलं आहे. तर हे कढी वगैरे खात नाही, त्यामुळे मग आता वांग्याची भाजी आणि भात आणि खाणं पुरणाची पोळी. कशी झाली? चांगली झाली. तर बघा आता आता माझी सासूबाई आहे, तर त्यांना कसं माहिती आहे का, याच्या पहिले जास्त त्या व्हिडिओमध्ये वगैरे येत नाही, त्याच्यामुळे त्यांना थोडंसं अवघडल्यासारखं होतं व्हिडिओत आल्यानंतर. तर पहिल्या म्हणजे एक दोनदा असं घेतलं आहे, पण तसा अनुभव नाही आहे, पण हळूहळू येईल, कारण घरचे ब्लॉग कमी असतात आपले. तर अशा प्रकारे आज बैलपोळ्याचा सण आपण साजरा केला आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला तर एक कमेंट करा आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.